Good morning Raj.
Good morning पप्पा.
झाले झोप?
हो.
ऐकले बघा, दले शिजले. Good morning.
Mamma, शाळेत मला ते शाळेत बसल्यावर मला मारलं होतं.
बोला बोला, झोप झाली?
हो.
हो, माझी पण झोप झाली, रातचे पण झालेले. उठल्या उठल्या रातचं चालू झालेले आहेत गप्पा गोष्टी. हे शाळेतलं सांगतो, इकडचं तिकडचं, दररोज त्याला जे काही आठवतं ना उठल्यानंतर तो तो सांगत असतो. आता उठलेत आमचे साहेब, कसे थांबलेत बघा. फ्रेश पण झालेलं नाही, आणखी तोंड वगैरे पण धुतलेलं नाही आहे. पारूसं तोंड आहे, झोपेतच आहेत अजून. राज, दूध पॉकेट आलेलं आहे, दूध येणार होतं ना आज आपलं? बघा तिथे ठेवलेलं आहे समोर. दूध पॉकेट आलेलं आहे आपल्याला. रोज आता दूध येणार आहे घरी, आता जाऊन आणायची काही गरज नाही आहे. दररोज येत्या वेळेस आपण विसरत होतो, त्यामुळे आता रेग्युलर आजपासून दूध येणार आहे घरी आणि राजला पण प्यायला भेटणार आहे. आणि मला उन्हाळा असल्यामुळे दही आणि ताक खूप आवडतं, तर दुपारच्या जेवणामध्ये मी छान असं दररोज दही ताक रेडी करणार आहे आणि राजला पण दूध वगैरे पिणार आहे ना राज?
हो.
फक्त चहा स्किप करायचा आहे, कारण उन्हाळा आहे ना, त्यामुळे चहा प्यायचा नाही आहे. राज पिणार दररोज दूध?
हो.
दररोज पिणार? आपण दोघं पण प्यायचा.
मम्मी, आज पाणी तू पेणार, मी पेतो.
मी नाही पिणार.
मी पण नाही पेणार.
मग आपण दोघं प्यायचा.
हो.
तुला ताक वगैरे आवडतं ना जेवण करताना?
हो.
कसं लागतं? थंड थंड?
थंड.
थंड. राजला पण ताक दही वगैरे खूप आवडतं थंड, आणि मला पण.
बापूजी तुला थंय बाप जाते.
बर्फमध्ये ठेवलंच बर्फ होऊन जातं. म्हणजे राजला असं बोलायचं आहे, वरती फ्रीजमध्ये कधी कधी ना मी दही ठेवत होते, मला जास्त थंड पाहिजे म्हणून, तर राज बोलतो की तो बर्फ होतं, ते सांगत आहे राज. हा ना राज?
हो.
चला ठेवून द्या, ब्रश वगैरे करा, आवरा. आज स्कूलमध्ये डान्स आहे म्हण राजच्या. प्रॉपरली आज युनिफॉर्ममध्ये स्कूलला पाठवायचं राजला.
बाय कर.
बाय नाही, आपल्याला रेडी व्हायचं ना. तर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा,
आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, बघा
कमेंट करा, बघा कसा वाटतंय
सांगा, शेअर करा,
शेअर करा,
आम्हाला सांगा,
आम्हाला सांगा, आम्हाला सपोर्ट करा,
आम्हाला सपोर्ट करा.
गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. आमची छान अशी सकाळ झालेली आहे. राज उठलेला आहे, आता राज पण रेडी होणार आहे, फ्रेश होणार आहे. आता आम्ही पण रेडी होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि दिवसाचा व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
थांबाला
काय म्हणलं?
मला बोलायचं होतं.
तुम्हाला काय बोलायचं बोला. ते भाजी आले ना बाजूला, आवाज यायला जोरात बोला.
मम्माचे व्हिडिओ कसं वाटतंय, माझ्या व्हिडिओ कसं वाटतंय बघा.
मम्माचे व्हिडिओ कसे वाटतात, मी मम्मी माझे व्हिडिओ कसे वाटतात सांगा. हां बोला बोला.
आम्हाला सांगा कसं वाटतंय व्हिडिओ.
सांगा. पालूचं तोंड घेऊन अजून तोंड पण धुतलेलं नाहीये. <laughs> व्हिडिओचं लय टेन्शन येते आम्हाला, दररोज व्हिडिओ टाकायचा आहे ना राज?
हो.
चला ब्रश वगैरे करू, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आजची आमची रेसिपी होती म्हणजे आजची आम्हाला भाजी बनवायची होती आंबाड्याची भाजी आणि ते पण सुकी अशी बनवायची होती. तर हे भाजी खूप आवडते राजला आणि मला पण आवडते. कुठलीही पालेभाजी मी एक वेळेस जर केलं ना आणि त्याला जर आवडली ते जेवण करताना वगैरे, तर राज नेहमी बोलत असतो की मम्मा ते भाजी बनव, हे भाजी बनव वगैरे. तर तसंच मी इकडे आज आंबाड्याची भाजी बनवते. मस्त असं लसण अद्रकचं पेस्ट मी त्यामध्ये टाकलं. म्हणजे सर्वात अगोदर मी इकडे कढई ठेवली, कढई छान अशी गरम झाली, त्यामध्ये दिला जिरे मोहरीचा तडका आणि अद्रक लसणाची पेस्ट मी ते बारीक करून घेतलेली आणि त्यासोबतच बारीक एक कांदा कट करून घेतलेला. तर हे सगळं मिश्रण ना मी आता एकत्र तिथे मिक्स करून घेते. त्यानंतर ह्याच्यामध्ये तिखट, मीठ, थोडीशी हळद आणि थोडासा उगी भाजीचा मसाला टाकला मी एक. पालेभाज्यामध्ये जास्त मसाला वगैरे मी ॲड करत नाही कधी पण, पण आजच्या भाजीमध्ये थोडासा ॲड केलेला कारण मला थोडीशी तिखट पाहिजे होती हे. तर याला मी कट वगैरे केलेलं नाही आहे, याचे पानं ते आहेत ना ऑलरेडी छोटे छोटेच असतात आणि छोटी छोटीच होती हे भाजी, त्याच्यामुळे मी काही कट केलेलं नाही आहे. हवं तर तुम्ही त्याला कटही करू शकतो. तर आता हे सगळं भाजी मी ना स्वच्छ निवडून घेतली, त्याला स्वच्छ धुवून घेतलं, 2 वेळेस धुवून घेतलेलं होतं मी ते. आणि आता ह्याला आपण मिक्स असं करून घेऊयात. तर कोणाकोणाला आंबाड्याची भाजी आवडते किंवा कोणाकोणाला अशा पालेभाज्या वगैरे किंवा शेतातल्या फ्रेश ताज्या भाज्या अशा आवडतात ना, त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर मस्त असं हे मिक्स केली मी, कारण खूप जणांना पालेभाज्या हे खूप कमी प्रमाणामध्ये आवडतात, म्हणजे शेतात येणाऱ्या ताज्या भाज्यांना खूप कमी प्रमाणामध्ये आवडतात. तशीच राजची सवय नको व्हायला म्हणून ना मी आत्तापासूनच राजला ना अशा वेगवेगळ्या भाज्या खाण्याची जास्त सवय लावत असते. म्हणजे टोमॅटो, बटाटो वगैरे हे सगळं खाल्ल्यापेक्षा ना ते तर खाणारच आहे, मी सवय नाही लावली तरी तो खाणारच आहे. पण ह्या भाज्या आहेत ना त्याची काही जास्त माहिती नसते, म्हणजे जास्त खाण्यामध्ये येत नाही, त्याच्यामुळे मी अशा जास्तीत जास्त अशाच भाज्या राजला खाऊ घालण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून त्याला अशा भाज्यांची सवय लागावी. आणि पुढे चालून त्याला हळूहळू म्हणजे हे भाजी नाही आवडत, ते भाजी नाही आवडत, हे प्रत्येक मुलाचं असतं, ते राजनी तसे नको म्हणायला, तसं सवय नको लागायला, म्हणून मी राजला ना सगळ्या अशा वेगवेगळ्या भाज्या ज्या आहेत ना, ज्या शेतामध्ये फ्रेश अशा मिळत असतात ना, तशा भाज्यांची जास्त शेतकऱ्याजवळच्या भाज्या वगैरे मी आणून जास्त राजला सवय लावत असते. तर इथे 2 ते 4 मिनटं इथं मी झाकण ठेवून दिलं, गॅस मिडियमच ठेवलेला होता. त्यामध्ये घातलं मस्त असं शेंगाचं कूट.
आणि आता मग याच्यामध्ये भाजीमध्ये ना पाणी वगैरे काही लागणार नाही आहे. तर हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आता मी 2 मिनटं झाकण ठेवून देते इथे. तर भाजी इकडे मस्त माझी रेडी झालेली आहे. त्यानंतर इकडे गरमागरम चपात्या बनवून घेतल्या मी. माझ्या सगळ्या काही चपात्या इथे बनवून झालेल्या आहेत. आता राज बोलत होता, मम्मा मस्त असं मला जेवण करायचं आहे, तू अशा भाज्या बनवते ना वेगवेगळ्या, मला खूप आवडतात, तर मी खूप साऱ्या चप्पा खातो वगैरे असं राज बोलतच असतो. कारण त्याला काहीतरी लाडीगोडी लावून मला भाज्या वेगळ्या केल्या, त्यानिमित्ताने त्याला जेवण द्यायचं असतं, कारण राजना नेहमी जेवणाला खूप सतवत असतो. तर तो बोलला त्या अगोदर मला इथे दूध वगैरे दे आणि मी नंतर ना लगेच जेवण वगैरे करायला घेतो, म्हणजे हे भाजी वगैरे आहे ना तोपर्यंत थोडीशी थंड होईल. तर झाला माझा सगळा स्वयंपाक वगैरे इकडे रेडी, मस्त गरमागरम चपात्या आणि इकडे भाजी झालेली आहे रेडी. तर अशी होती आज आंबाड्याची भाजी बनवलेली मी. तर तुम्ही खात असाल तर तुम्ही ही भाजी नक्की सांगा कशी वाटते आणि तुम्हाला पण आवडते का. खूप कमी प्रमाणामध्ये बनवली जाते प्रत्येकाच्या घरामध्ये ही भाजी, तशीच मी जास्त प्रमाणामध्ये बनवते राजला सवय लागण्यासाठी. त्यानंतर घेतलं आम्ही इकडे जेवण वगैरे वाढून आणि मस्त असं जेवण वगैरे केलं. त्यानंतर घ्यायचा होता राजचा थोडासा अभ्यास, ते पण अभ्यास वगैरे घेतला. पण राज नंतर काय केला बघा पुढे, जेवण तर सोबत केला पण नंतर ना तो खेळायला लागला होता, कारण त्याला अभ्यास घ्यायचं म्हटलं तर त्याचा आज मूडच नव्हता अभ्यास करायचा वगैरे. तर छान असं त्यांनी सोबत जेवण केलं, मी पण जेवण केलं. आणि त्यानंतर माझं खूप सारं काम राहिलेलं होतं आज, ते पण काम वगैरे आवरून घेतलं. आज काय स्वतःकडे जास्त वेळ दिलेला नाही आहे, कारण खूप सारे कामं होते आणि मी घरी राहिले ना असं होतं मला नेहमी ना काही ना काही ना तरी कामं दिसतच असतात. भरपूर मी ठरवते की आज घरी राहायचे म्हणजे सुट्टी आहे, आज आराम करायचे, कुठले कामं वगैरे करायचे नाही आहेत. पण नेहमी असं होतं कुठलं तरी एक काम करून हे करावं म्हटलं की मला भरपूर सारे दुसरे कामं दिसत असतात आणि मग मी त्या कामामध्ये गुंतलेली असते. किंवा राजचा अभ्यास वगैरे घ्यायला तर त्याचंच बुक वगैरे नीट ठेवण्यामध्ये किंवा बाकी सगळ्या गोष्टीमध्ये त्याच्यातच मी गुंतलेली असते. तर आज सगळे आज माझे कामं आवरून झाले, आज खूप सारे कामं केली होती मी. तर त्यानंतर आज राजला घ्यायचा होता अभ्यास, सगळं खेळून वगैरे झाल्यानंतर त्याला थोडीशी लाडीगोडी लावली आणि मग त्याला ABCD वगैरे हे सगळं घ्यायचं होतं आणि तो अ आई वगैरे असं काही बोलत बसलेला होता इथे. मग त्याचा इथे छान असा मी अभ्यास घेतला. तर कंटिन्यू आजचा खूप छान असा ब्लॉग झाला, म्हणजे छान असा डेलीमध्ये मला कंटिन्यू व्हिडिओ पण घेता आला, एक छान रेसिपीची भाजी पण तुम्हाला सांगता आली. त्यानंतर माझं खूप सारं काम पण झालं आज आणि नंतर त्याचा अभ्यास वगैरे पण घेतला. तर असा होता आमचा आजचा व्हिडिओ.
तर राज ना जास्त प्रमाणामध्ये मोबाईल वगैरे काही बघत नाही, पण कधी कधी ना जास्त बघत असतो, बघतो मम्मा आपले व्हिडिओज बघतो वगैरे असं सगळं बोलतच असतो, पण मी त्याला जास्त नाही बघू देत. आत्ताही तो बोलत होता मम्मा मी मोबाईल बघतो वगैरे, पण त्याला मी म्हटलं की फटके भेटेल, तेव्हा त्याने नाही बघितलं. तर फॅमिली, पहिल्यांदाच आमच्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच आमचा हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का. आणि हो, सबस्क्राईब करून घेते वेळेस ना बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आम्ही जेव्हा कधी फर्स्ट व्हिडिओ टाकला ना त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल, म्हणजे सर्वात अगोदर तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. आणि हो, व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये खाली सांगायला नक्का विसरत जाऊ. तर आता तुम्ही म्हणत असाल तर व्हिडिओचा एंड करता करता हे काय दाखवत आहे, तर स्कूलमध्ये असताना ना एक झाशी की राणी म्हणून सिरियल होती, मला ते प्रचंड आवडायची, म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये आवडायची की लहान मुलगी होती आणि इतकं त्याच्यामध्ये हे होतं ना, म्हणजे खूप ते बघून असं वाटायचं ना की प्रत्येक मुलगी खरं झाशी की राणी झाली पाहिजे, प्रत्येक मुलगीला जास्त असं हे आलं पाहिजे, पण प्रत्येक गोष्टीमध्ये लढण्यासाठी बळ वगैरे आलं पाहिजे आणि प्रत्येकामध्ये ना तेवढी एनर्जी पाहिजे असं मला वाटायचं. तर आज थोडंसं मी ते केसाकडे माझ्याकडे लक्ष देत होती, तेव्हा ना मला अचानक थोडीशी तशी हेअरस्टाईल झालेली आणि म्हटलं ते गोष्ट तुमच्यासोबत पण नक्की शेअर करावी. तर झाशी की राणी असं ते सिरियलचं नाव होतं आणि तिला त्या राणीला म्हणजे झाशी की राणीला मन्नू असं नाव दिलं होतं लग्नाच्या अगोदर. तर अशी ते सिरियल होती. कोणी कोणी ते सिरियल पाहिली ना ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर अशीच काहीशी तिची हेअरस्टाईल होती, खाली ना असं पूर्ण ओपन होतं आणि किंवा असं कधी वेगवेगळ्याच हेअरस्टाईल होत्या, पण जे वरची हेअरस्टाईल आहे ना सेम अशी वालीच होती. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.